तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ अतिशय महत्त्वाचे. डीडीपीआय पी आय भंडार. UK Educational Welfare and Charitable Trust, Shaheen Independent PU College Nipani आणि निपाणी तालुका पदवीपूर्व शिक्षण विभाग चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. निपाणी येथे UK educational charitable ट्रस्टमध्ये या भव्य दिव्य अशा क्रीडा स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा ट्रस्टचे चेअरमन हाजी इम्तियाज काळजी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून, क्रीडा ज्योत पेटवून क्रीडा स्पर्धांना प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी डीडीपीआय पी आय भंडार म्हणाले, खेळामुळे शारीरिक आरोग्य सुधारतं, तसेच हरणे जिंकणे या प्रवृत्तींना सामोरं जाऊन चारित्र्य घडवण्यास मदत होते. खेळाडू वृत्तीमुळे आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे खेळ हा जीवनातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. सर्व विद्यार्थ्यांना यावेळी चेअरमन हाजी इम्तियाज काझी यांनी शुभेच्छा दिल्या. पी आय भंडार यांच्या गोळा फेकणे सामन्यांना सुरुवात करण्यात आली. निपाणीतील ऐतिहासिक म्युनिसिपल हायस्कूलच्या पटांगणावर या क्रीडा स्पर्धा घेण्यात येत आहेत. या कार्यक्रमावेळी जिल्हा क्रीडा संयोजक अजय माने, निपाणी तालुका क्रीडा संयोजक S C Udgatti, Professor Doctor N S Madannavar, Deepak Patil, Professor Mohammed Bagli, Rizwan Qadri यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
ಭಾಗವಹಿಸಿ ತಮ್ಮ ಚಾತುರ್ಯವನ್ನು ತೋರಿಸಬೇಕಾಗೈತಿ. ಬಹಳ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಚೇರ್ಮನ್ ಮತ್ತು ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು ಬಹಳಷ್ಟು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಇಲಾಖೆ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇಂಥ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಯು ತನ್ನ ತನು ಮನ ಧನದಿಂದ ನಿಷ್ಪಕ್ಷಪಾತದಿಂದ ಈ ಕ್ರೀಡೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ತಮ್ಮ ಚಾಲೆಂಜಿಂಗ್ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಕ್ರೀಡೆ ಹಾಕಿಪಟ್ಟು ಅವರು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಾತು, ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಜಿದ್ದು ಇರಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ಆ ಜಿದ್ದು ಇತ್ತಂದ್ರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮನುಷ್ಯ ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ದೈಹಿಕವಾಗಿ, ಮಾನಸಿಕವಾಗಿ ಹಾಗೂ ಶಾರೀರಿಕವಾಗಿ ಸುದೃಢ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಕ್ರೀಡೆಯ ಪಾತ್ರ ಬಹಳಷ್ಟು ಅವಶ್ಯವಾಗಿ ತಿಳ್ಕೊಂಡು ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತಕ್ಕೆ ವಿರಾಮ.
देना है। सभी बच्चों को हमारे तरफ से बेस्ट ऑफ लक. तालुका से डिस्ट्रिक्ट लेवल तक, डिस्ट्रिक्ट लेवल से नेशनल लेवल तक जाना जाना है। हमारी शुभकामना आपके साथ है. Thank you very much.
Professor Mohammed Bagli यांनी उपस्थितांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं, तर प्राचार्य रिजवान कादरी यांनी आभार मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.